फटाफट जॉईन व्हायचंय. आजचं सेशन आपल्याला थोडंसं फास्ट घ्यायचंय. एक्सप्लेनेशन कमी करणार नाही मी, एक्सप्लेनेशन छानच करणार आहे, जास्तच करणार आहे, पण आपल्याला आज वेळ न घालवता बिलकुलही मी आज कोणाचे कमेंट्स बघणार नाही. तुम्हाला जे काय बोलायचंय ते सेशनच्या शेवटी बोला. आज अगदी मला स्पीडमध्ये सेशन घ्यायचंय, सगळे प्रश्न जे आहेत तर ते कंप्लीट करायचे आहेत. चला तर वन्स अगेन फटाफट फटाफट जॉईन व्हा, लवकर जॉईन व्हा. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की सेशनचं नोटिफिकेशन जे आहे ते ऑन ठेवत चला, जेणेकरून आपलं सेशन सुरू झाल्यावर तुम्हाला मेसेज येईल. बऱ्यापैकी आपलं जे सेशन असतं ते वेळेवर नसतं, मी मान्य करते, आणि त्याचमुळे माझी रिक्वेस्ट असते की तुम्ही स्वतः थोडंसं आवर्जून सेशन अटेंड करत चला, नोटिफिकेशन वगैरे ऑन ठेवून चला. तर मी लगेच सेशनचे लिंक आपल्या ग्रुप्समध्ये शेअर करते, म्हणजे जेणेकरून ते जॉईन होतील. बाकी जर तुमच्याकडे आता वेळ नसेल तर तुम्ही सेशन नंतर ते रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा बघू शकता, काही हरकत नाहीये. चला चला चला, तर अगदी महत्वाचं सेशन आहे. सगळे आतापर्यंतचे महत्वाचे भूगोलाचे प्रश्न जे मला TCSच्या पेपर्समध्ये सापडले ते आज तुमच्या समोर आहेत. बघा, TCS बऱ्यापैकी भारताच्या भूगोलावर प्रश्न विचारताना दिसतंय, महाराष्ट्राच्या भूगोलावर मला क्वचितच प्रश्न मिळतात किंवा मिळतच नाही असं सुद्धा मी म्हणू शकते. जर तुमच्याकडे असतील तर मला पाठवा, खूप जास्त हेल्प होईल, कारण की ते सुद्धा मला शिकवायचं आहे. काय झालं याला? ओके, हो चला, होतंय होतंय होतंय. चला तर जे काही बोलायचंय ते सेशनच्या शेवटी बोला, तोपर्यंत आपल्याला फटाफट आपले क्वेश्चन्स बघून घ्यायचे आहेत. सगळे प्रश्न भारताच्या भूगोलावर दिसत आहेत. बऱ्यापैकी नदी प्रणाली हा प्रश्न विचारला जातोय. त्यानंतर आजच्या प्रश्नामध्ये तर खरं तर जनगणनेवर प्रश्न नाहीये, पण जेवढे प्रश्न आतापर्यंत मी पाहिलेत, जेवढ्या प्रश्नपत्रिका पाहिलेत त्या सगळ्यांवर मध्ये तुम्हाला एक प्रकर्षाने साम्य दिसेल, आणि ते साम्य आहे जनगणना टॉपिक, तो सुद्धा भारताचा जनगणना हा विषय, त्यामुळे ते तुम्हाला व्यवस्थित करायचंय. मला सुद्धा जसा वेळ मिळतोय तसं मी एक पूर्ण भारताच्या जनगणनेवर प्रश्न घेणार आहे. Very good evening to all. खालीलपैकी कोणते राज्य नेपाळ सीमेला स्पर्श करत नाही? तर तुम्हा सर्वांना माहिती पाहिजे की नेपाळ सीमेला स्पर्श करणारे राज्य कोणते कोणते आहेत किंवा नक्की किती आहेत एवढं तरी माहित पाहिजे. किती राज्य आहेत ते नेपाळसोबत सीमा शेअर करतात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे वेस्ट बेंगॉल. तर तुम्ही म्हणाल एवढं खाली आहे मॅम, वर कसं काय जातंय? तर थोडीशी वेस्ट बेंगॉलची बॉर्डर वर जाते. जर वेळ असेल तर सेशन नंतर तुम्ही मॅप बघा. ओके, त्यानंतर इथे सिक्कीम आहे, कळतंय सिक्कीम.
युपी आहे, युके आहे, उत्तराखंड म्हणते मी, ठीक आहे. तर त्यासोबत आता याच्यामध्ये राहिलं कोणतं, बिहार सुद्धा आहे. ओके, तर बिहार सुद्धा आहे. तर अशा प्रकारची 5 राज्य आहेत जे नेपाळ सोबत सीमा तयार करतात. ऍटलिस्ट किती हे माहित पाहिजे. त्यानंतर तुमचा विषय तो कोणते, तर हे माहित पाहिजे. आता तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, बऱ्यापैकी सगळ्यांना याचं उत्तर येतंय. तर वेस्ट बेंगॉल आहे, बिहार आहे, उत्तर प्रदेश आहे, पंजाब हे अगदी पश्चिमेकडे आहे. तर ते कसं काय नेपाळसोबत सीमा शेअर करेल, कारण की नेपाळ आपल्याकडे पूर्वेकडे आहे, पूर्व उत्तरकडे आहे. ओके, तर I think तुम्हाला समजलं असेल. कळतंय का? नसेल समजलं तर हळूहळू बघा समजेल. भूवैज्ञानिक भारतातील सर्वात जुना भाग कोणता आहे? तर भूवैज्ञानिक शास्त्रानुसार सर्वात जुना भाग कोणता आहे? तर बघा लक्षात ठेवा, भारत हा जो देश आहे तो गोंडवाना लँडवर आहे. दोन महत्वाचे लँड्स आहेत ज्याच्यातून पूर्ण पृथ्वी तयार झालेली आहे किंवा पूर्ण जे जमिनीचा भाग आहे तो तयार झालेला आहे. तर लक्षात ठेवा दोन भाग आहेत, लॉरेन्शिया आणि गोंडवाना. तर लॉरेन्शिया आणि गोंडवानाचे परत तुकडे तुकडे होऊन वेगवेगळे खंड तयार झाले. तर अख्खाच्या अख्खा जमिनीचा एक भाग ज्याला कुठेही भेदला गेला नाही तर तो एक खंडामध्ये काउंट केला जातो. कळतंय? ज्या वेळेला तो भाग कुठेतरी संपतो तर तिथे तो खंड संपतो. कालच्या सेशनमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की खंड मोठ्या खंडापासून लहान खंडापर्यंत मी तुम्हाला कालच्या सेशनमध्ये समजवलं आहे, तर प्लीज ते जाऊन बघा. आता इथे माझा वेळ वाया घालवणार नाही. तर परत एकदा छोटंसं रिपीट, तर बघा छोटंसं रिपिटेशन करूया. सगळ्यात मोठा आशिया आहे, आफ्रिका आहे, नॉर्थ अमेरिका आहे, साऊथ अमेरिका आहे, त्यानंतर अंटार्क्टिका आहे, युरोप आणि ऑस्ट्रेलिया. लक्षात ठेवा. आणि जर लक्षात राहिलं नसेल तर रिपीट व्हिडिओ बघा, ठीक आहे, मी करणार नाही. तर अरवली, सातपुडा, गंगेचे मैदान आणि द्वीपकल्पीय पठार असं तुम्ही म्हणू शकता. दक्षिण द्वीपकल्प किंवा द्वीपकल्पीय पठार जे की एक्झॅक्टली गंगेच्या दक्षिणेकडे येतं. तर कोणता सर्वात जुना भाग आहे? तर मला तुम्हाला सांगायचंय की हिमालय स्वतः सर्वात तरुण आहे, सर्वात तरुण घडीचा पर्वत आहे. त्यानंतर अरवली सुद्धा तरुणमध्ये येतं, सातपुडा सुद्धा तरुणमध्ये येतं, गंगेचे मैदान सुद्धा तरुण येतं. पण दक्षिण द्वीपकल्पीय पठार ही बाब जी आहे ती सगळ्यात जुनी आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सगळ्यात जुना घटक कोणता? तर दक्षिण द्वीपकल्पीय पठार सगळ्यात जुना आहे, लक्षात ठेवा. बाकी सर्वात नवीन विचारलं तर तुम्हाला अरवलीच सांगायचं आहे आणि माउंटेन्स मध्ये विचारलं तर हिमालया सगळ्यात नवीन आहे, अजून सुद्धा तयार होत आहे, हे लक्षात ठेवा. कारण की मध्येच चीनने जेव्हा उंची मोजली होती माउंट एव्हरेस्टची, ती थोडीफार जास्त निघाली होती आणि याच्यावरून असं कळतंय की हिमालयाची निर्मिती अजून सुद्धा सुरू आहे, लक्षात ठेवा. पुढे बघूया, आपला पुढचा प्रश्न आहे. फर्स्ट प्रश्न अगदी फास्ट फास्ट घ्यायचे आहेत. भूकंपांच्या बिंदूपासून प्रदेश सर्वात स्थिर आहे. तर भूकंपांच्या बिंदूपासून, आता भूकंपाचे झोन असतात त्याला काय म्हणतात माहितीये का? सिस्मॅक झोन्स.
सिस्मॅक झोन म्हणतात जे भूकंपाचे झोन्स असतात त्यांना, कळतंय? तर सिस्मॅक झोन आणि भूकंप नाभीपासून ते अगदी जवळ असतात. ठीक आहे, सिस्मॅक झोन जिथे भूकंप नाभी असते त्याच्या आसपासचा सगळा प्रदेश, त्या प्रदेशाला सिस्मॅक झोन म्हणतात. तुम्हाला एवढंच सांगायचंय की भूकंपाच्या बिंदूपासून लांब असलेला प्रदेश कोणता आहे? तर आपल्याकडे उत्तराखंड इथे सर्वाधिक भूकंप प्रवण क्षेत्र असं आहे मानलं जातं. ओके ओके, चला. तर मग तुम्हाला सांगायचंय की याच्यापासून लांब असणारा प्रदेश कोणता? तर बघा गंगेचे मैदान, तर हा भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये येतो. हिमालय तर येणारच येणार, तर सगळ्यात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र तुम्हाला हिमालयामध्ये बघायला मिळतं. त्यानंतर उत्तर पूर्व, तर उत्तर पूर्व म्हणजे जे काही आपले उत्तर पूर्वेकडचे राज्य आहेत इथे सुद्धा भूकंप प्रवण क्षेत्र आपण यांना म्हणतो. सर्वाधिक उत्तरेकडेच भूकंप प्रवण क्षेत्र आहे. आणि डेक्कन उत्तरेकडे आहे का? तर डेक्कन दक्षिणेकडे आहे. डेक्कन प्लाटू हा द्वीपकल्पीय पठाराचा एक भाग आहे, जसं की तेलंगणा पठार, कर्नाटक पठार, डेक्कन पठार, अशा प्रकारे माळवा पठार, ही वेगवेगळी पठारं आहेत जे द्वीपकल्पावर आहेत, म्हणजे द्वीपकल्पाचे वेगवेगळे भाग आहेत. आणि हे जे आहेत तर ते भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये येत नाही. इवन आपला महाराष्ट्र सुद्धा भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये येत नाही, लक्षात ठेवा. उत्तरेकडची जी राज्य आहेत ती भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये येतात, कळतंय? हा चला, डेक्कन तर समजावलं तुम्हाला कसं असू शकतं उत्तर डेक्कन, तुम्हाला सुद्धा समजलं पाहिजे. उत्तरेकडचा भाग बऱ्यापैकी भूकंप नाभीच्या जवळ आहे आणि त्यामुळे त्याला भूकंप प्रवण क्षेत्र किंवा सिस्मॅक झोन इंग्लिशमध्ये सुद्धा विचारलं तर सांगता आलं पाहिजे. What is mean of seismic zone. Kashmir खोरे आणि पंजाब मैदानाला कोणती खिंड जोडते? जोजिला खिंड, शिपकीला खिंड, नथुला पास, पीर पांजाल पास. चला लवकर सांगा याचं उत्तर, लवकर लवकर लवकर. माझं पिल्लू रडतंय, मला आवाज येतोय. त्यासोबत तुम्हाला अमृतसर ते काश्मीर जोडणारा हायवे सुद्धा माहित पाहिजे बरं का. NH1 आहे, ते स्पेशल आहे. NH1 प्रश्न अजून एवढा जास्त याच्यावर आला नाही, पण NH1 जे आहे, NH1 A आहे खरं तर, NH1A हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जे की काय आहे अमृतसर टू श्रीनगर, म्हणजे तेच आहे पंजाब टू काश्मीर, कळतंय? तर पंजाब टू काश्मीर NH1 आहे, त्यासोबत एक खिंड आहे, तर ती खिंड सांगा. या सगळ्या खिंडी काहीतरी वेगळ्या तुम्हाला मी समजावते, आता जास्त वेळ नाहीये. तर पीर पांजाल तुमचं उत्तर आहे. पीर पांजाल खिंड जी आहे तर ती पंजाबला काश्मीर सोबत जोडते. तर ज्या वेळेला तुम्ही काश्मीरकडून जाता, शिवालिक रेंजेस मधून तुम्ही जाता पीर पांजालला क्रॉस करून, हे घाट आहेत, रेंजेस किंवा याला घाट असे म्हणतात, हे खिंडी आहेत. आपल्या जशा वेगवेगळ्या खिंडी आहेत, फोंडा खिंड, आंबा खिंड, ह्या वेगवेगळ्या खिंडी, घाट एकच असतं, खिंड आणि घाट एकच असतं, जिथे डोंगर खाली आलेला असतो. चला कधीतरी समजून घेऊया आपण. पुढे बघा, लडाख पर्वतरांगा या दरम्यान वसलेल्या आहेत. तर लडाख पर्वतरांगा तसं तर ट्रान्स हिमालयाचा भाग आहे, ठीक आहे. त्यासोबतच लडाख सर्वात वरती आहे. तर बघा आपल्याकडे हिमालयाच्या रेंजेस आहेत, काराकोरम रेंजेस आहे, ट्रान्स हिमालय, ग्रेटर हिमालय, त्यानंतर शिवालिक, सर्वात दक्षिणेकडे शिवालिक आहे आणि सर्वात उत्तरेकडे काराकोरम आहे. ओके, वरती काय आहे? काराकोरम आहे आणि सगळ्यात दक्षिणेकडे आहे शिवालिक आहे, जिथे आपला हिमालय संपतोय आणि इथून आपल्या देशातला हिमालय सुरू होतोय. ह्याच्या एक्झॅक्टली इथं सियाचीन ग्लेशियर आहे, कळतंय? सगळ्यात थंड प्रदेश आपण याला म्हणतो आणि अजूनपर्यंत आपली आर्मी इथं नव्हती, पण आता जस्ट आपण काही महिन्यापूर्वी सियाचीन मध्ये सुद्धा आपली आर्मी स्थापन केलेली आहे. तर इथे POK आहे, पाक ऑक्युपाय काश्मीर, ठीक आहे. तर अशा प्रकारे इथं एक्झॅक्टली त्याच्या दक्षिणेकडे छोटासा भाग आहे, त्याला आपण काय म्हणतो? लडाख पर्वत म्हणतो, जो की ट्रान्स हिमालयातून येतो किंवा ग्रेटर हिमालया सुद्धा आपण त्याला म्हणतो, मध्य हिमालय, ठीक आहे. मध्य हिमालय हा आहे बाह्य हिमालय. शिवालिक म्हणजे हा आहे अंतर्गत हिमालय, सगळ्यात वरचा जो हिमालय आहे तो अंतर्गत, शिवालिक म्हणजे बाह्य हिमालय आणि जे लडाख रेंज आहे, ट्रान्स हिमालय आहे ते म्हणजे मध्य हिमालय किंवा ग्रेटर हिमालयाज, इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात? ग्रेटर हिमालयाज. काराकोरम अँड झास्कर, तर याचं उत्तर काय आहे? तर बघा लडाख पर्वतरांग ही काराकोरम आणि झास्कर मध्ये येते, लक्षात ठेवा, उत्तरेकडे आहे. झास्कर आणि शिवालिक दक्षिणेकडे आहे. धुलागिरी हे सगळं तुम्हाला बघायला मिळतं ते उत्तराखंडमध्ये आहे. ओके, उत्तराखंड आणि उत्तराखंड सुद्धा दक्षिणेला आहे, कळतंय? हे सगळं दक्षिणेला असल्या कारणाने आपल्याला हे उत्तर देऊ शकत नाही. बघा लडाख पठाराची उंची सुमारे किती आहे? तर बघा लडाख हा आपल्या देशातील सर्वात उंचवरील पठारी प्रदेश आहे, पण जगातला सर्वात उंचवरील पठारी प्रदेश कोणता किंवा जगातील सर्वात उंच पठार कोणतं? तर त्यावेळेला तुम्हाला उत्तर द्यायचंय तिबेटचे पठार. ओके, तिबेटचे पठार हे सर्वात उंचीवरील पठार आहे. पठार म्हणजे सपाट भाग, ठीक आहे, पठार म्हणजे सपाट भाग आणि अशा प्रकारचा सपाट भाग हा तुम्हाला एखाद्या उंचीवर दिसत असेल किंवा खूप जास्त उंचीवर दिसत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? पठार किंवा उंचीवरील पठार. तर हे जे तिबेटचे पठार आहे त्याला आपण जगाचे छप्पर देखील म्हणतो, ठीक आहे. त्याला काय म्हणतो? जगाचे छप्पर देखील म्हणतो. हा एक त्याला दिलेला निकनेम आहे, ठीक आहे. जसं आपण घरात काही ना काही निकनेम देत असतो, तर तिबेट पठाराला जगाचे छप्पर असं म्हटलं आहे. तो सर्वात उंचीवरील पठार आहे. तर आपल्या देशातील सुद्धा सर्वात उंचीवरील जे पठार आहे, ठीक आहे, थांब थांब, ठीक आहे, चला लवकर संपवावं लागेल, माझं पिल्लू रडतंय. तर याचं उत्तर काय आहे? लवकर लवकर सांगा, लवकर. सॉरी, तुम्ही म्हणाल काय मॅमचं प्रत्येक वेळेला कारण असतं, पण आता काय करू शकतो, शी is my priority. एका वेळेला लेक्चर नाही घेतलं चालेल, पण तिच्याकडे लक्ष देणं हे माझं म्हणजे सुख आहे खरं तर. तर समुद्रसपाटीपासून 250 मीटर उंच आहे, पण देशातलं सर्वात उंच पठार आहे, लक्षात ठेवा, लडाख पठार. त्यानंतर सध्याला लडाखमध्ये 5 जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे, ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं. चांगथांग असेल, शाम असेल, नुब्रा असेल, तर झांस्कर असेल, हा सुद्धा एक जिल्हा आहे लडाखमधला, लक्षात ठेवा. स्वतः अमित शाह यांनी याचं अनावरण केलं. भारताचं सर्वात उंच शिखर कोणते? भारताचे सर्वात उंच शिखर कोणते? चला तर उत्तर द्या, बऱ्यापैकी उत्तर चुकणार आहे. तर इंद्रधनुष्य शिखर असं कोणतं नाहीये खरं तर, त्यांना म्हणायचं होतं हिंदकुश पर्वत, हिंदकुश पर्वत जे की मध्य आशियात आहे, मध्य आशिया, मध्य आशिया. हा इंग्लिशमध्ये आलेला प्रश्न आहे TCS चा, तो ट्रान्सलेट करताना असा झालेला आहे, बाकी काही नाही. ठीक आहे, तर बघा Kanchenjunga, K2, Mount Everest. Mount Everest बद्दल आपण बघितलं तर बघा 48 88 48 अशी याची लांबी आहे मीटर्समध्ये. त्यानंतर तो जगातला सगळ्यात उंच शिखर आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्याचं लोकेशन नेपाळ, चायना आहे, तिबेटमध्ये सुद्धा त्याचा थोडाफार भाग येतोच. तर हे सगळे पार्ट लक्षात ठेवायचे. त्याच्यासोबत तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवायचं की त्याचं नेपाळमध्ये नाव काय, कारण की प्रॉपरली त्याची जी लोकेशन आहे तर ती नेपाळची आहे. प्रॉपरली त्याची लोकेशन कुठली आहे? नेपाळची आहे. त्यासोबत तुम्हाला आता या दोन मधून उत्तर द्यायचं आहे, कांचनजंगा, K2. तर बऱ्यापैकी सगळेजण माझं उत्तर जे मी अपेक्षित तुमच्याकडून करत होती तेच देताय. तर पोरं हो, K2 तुमचं उत्तर नाहीये. जरी मी तुम्हाला सांगितलं असेल तरी तुम्हाला एक गोष्ट इथं मी क्लिअर करते, K2 जे आहे ते POK मध्ये आहे बरं का. K2 जे आहे ते POK मध्ये येतंय. जर तुम्हाला ऑप्शन मध्ये कांचनजंगा सुद्धा आहे आणि K2 सुद्धा आहे, त्यावेळेला थोडंसं सतर्क व्हायचंय, सावधान राहायचंय. याचं उत्तर कांचनजंगा आहे, जे की सिक्कीम मध्ये आहे. कुठे आहे? सिक्कीम मध्ये. आपल्या भारतातलं प्रॉपरली म्हटलं तर कांचनजंगा येईल, ठीक आहे. हे सुद्धा नेपाळ बॉर्डरलाच आहे, पण K2 का नाहीये? कारण की K2 POK मध्ये आहे. ठीक आहे, पुढे बघा, भारतातली सर्वात मोठी खारफुटी जंगले. आपण लय वेळा बघितला हा प्रश्न, TCS ने हा प्रश्न एवढ्या वेळेला विचारलाय ना, SSC ला सुद्धा आणि आपल्या महाराष्ट्रातील एक्झाम मध्ये सुद्धा TCS हा प्रश्न प्रत्येक वेळेला रिपीट करतोय आणि मी याचं एक्सप्लेनेशन प्रत्येक वेळेला दिलं आहे. देशात सर्वाधिक खारफुटीचे जंगल हे वेस्ट बेंगॉलमध्ये आहेत. ठीक आहे, चला मी थांबते इथेच, जरा जास्त होतंय. ठीक आहे, एकच मिनिट, थांबत नाहीये, थोडं चालू ठेवा, प्रश्नाचं उत्तर द्या. आले लगेच.
चला, तर याचं उत्तर देऊया आपण आणि लगेच जाऊ. पिलू जाऊया लगेच, उत्तर देऊ, उत्तर देऊन जाऊया लगेच. बघा आता ती रडत होती एवढी, पण आता इथे आल्यावर लगेच शांत झालेली आहे. चला, तर याचं उत्तर बघा, तुम्हाला सगळ्यांना सांगितलं वेस्ट बेंगॉल हा जो प्रदेश आहे, तर वेस्ट बेंगॉल हा सर्वात खारफुटीची जंगले असणारा प्रदेश आहे. महाराष्ट्रामध्ये म्हणला तर रायगड आहे, रायगड आहे. आणि जगात म्हणला तर ब्राझील किंवा मग अमेझॉनचे जंगल. रायगड, ब्राझील किंवा अमेझॉनचे जंगल हे लय वेळा मी क्लिअर केलेलं आहे. सुंदरी ही वनस्पती आहे इथे जी सर्वात मोठी आहे. हा चला पुढे बघा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक तंबाखू पिकते? चला तर तंबाखू तर बघा आपल्या महाराष्ट्रात सर्वाधिक काय पिकतं तर ऊस आहे, सर्वाधिक ऊस पिकतो. त्यानंतर आपल्याकडे कापूस सुद्धा पिकतो, कापूस सुद्धा मोठ्या प्रमाणात पिकतो आणि त्यासोबत द्राक्षे सुद्धा पिकतात, द्राक्षे. कळतंय? तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील सर्वाधिक उत्पादन होणारे हे आहे. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं गुजरातमध्ये काय पिकतं, तर गुजरातमध्ये सर्वाधिक उत्पादन कशाचं होतं, तर मीठ जे आहे, मीठ सर्वाधिक गुजरात उत्पादन करतं. खंबातच्या कात असेल किंवा मग गांधीनगर असेल, इथं भावनगर असेल, सर्वात मोठ्या प्रमाणात मिठाचं उत्पादन होतं. मी जास्त तिकडे येणार नाही, ठीक आहे, लाईट्स वगैरे खूप जास्त तिकडे, तर मग संपत आलाय थोडा. तर बघा इथे लक्षात ठेवा, मिठाचं उत्पादन गुजरात जास्त करतं. त्यासोबत देशात सर्वाधिक मिठाचं एक्सपोर्ट जे आहे बाहेर सुद्धा आणि आपल्या इतर राज्यामध्ये सुद्धा कोण करतं, तर हे सुद्धा लक्षात ठेवा गुजरातच करतं. त्यानंतर आपण येऊया जूट किंवा मग रेशीम उत्पादनामध्ये, रेशीम मध्ये कोण आहे, रेशीम उत्पादनामध्ये सर्वाधिक वेस्ट बेंगॉल आहे. त्यानंतर तुम्हाला लक्षात ठेवायचं, कॉफी उत्पादनामध्ये सर्वात जास्त कोण आहे? कॉफी उत्पादनामध्ये, तर कॉफी उत्पादनामध्ये सर्वाधिक कर्नाटक आहे. आता आपण येऊया तंबाखू उत्पादनामध्ये आंध्र प्रदेश, गुजरात, तर आंध्र प्रदेश डबल आलेला आहे, कट करा, कर्नाटक. तर तुमचं उत्तर आहे आंध्र प्रदेश सर्वाधिक तंबाखूचं उत्पादन करतं, तमिळनाडू सुद्धा करतं. तर खालचे जे दक्षिणेकडचे राज्य आहेत ते तंबाखू उत्पादनासाठी सुद्धा चांगले आहेत आणि त्यासोबत तिथलं वातावरण सुद्धा खूप छान आहे तंबाखूसाठी. भारतातील सर्वात मोठी खारफुटी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? परत एकदा तुम्हाला त्याचंच उत्तर वेस्ट बेंगॉल आहे. TCS याच्यावर रिपीटेडली प्रश्न विचारते, तर प्लीज खारफुटीच्या जंगलाबद्दल थोडीशी माहिती करून ठेवा. TCS चा प्रश्न मला परत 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 खारफुटी जंगलाकडे जातोय. लास्ट क्वेश्चनला कव्हर केलं होतं की वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळाला वेस्ट बेंगॉल मधील सुंदरबन मधील व्याघ्र प्रकल्पाला, राष्ट्रीय उद्यानाला आणि वन्यजीव संरक्षण अभयारण्याला एकसाथ मिळाला, तो मिळाला 1987 ला. लास्ट आपल्या सेशनमध्ये कव्हर केलेला हा मुद्दा आहे, तर प्लीज एकदा जाऊन बघा. गुजरात बद्दल, ओडिसाबद्दल सगळं आपण बघितलेलं आहे. उत्कल किनारपट्टी आहे. भारतातील सर्वात मोठी मीठ उत्पादक प्रदेश कोणता? तर तुम्हाला मध्ये मगाशीच याचं उत्तर दिलं होतं. आणि बघा अशा प्रकारे रिलेट करून तुम्हाला TCS प्रश्न विचारते. तुम्हाला तंबाखू विचारलं, लगेच तुम्हाला मीठ विचारलं, एकमेकाला खूप जास्त रिलेट करून प्रश्न विचारले जात आहेत. ओके, ऍड येतात का? ते कधी कधी होतं युट्यूब मध्ये मध्ये करतं तसं. चला हे लक्षात ठेवा. मग मीठ उत्पादक प्रदेश आहे तर याचं उत्तर काय असणार? गुजरात. तुम्हाला मी उत्तर सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे भारतातील सर्वात मोठा कृत्रिम तलाव कोणता आहे? चला तर इथे हे ऑप्शनच कट करा. इंदिरा सागर, नागार्जुन सागर, हिराकुंड. ठीक आहे, तर हिराकुंड कुठे आहे? तर महानदीवर आहे. ठीक आहे, सर्वात उंच आहे. पण तुम्हाला कृत्रिम तलाव विचारलेला आहे, तर कृत्रिम तलाव जो आहे तो नागार्जुन सागर. नागार्जुन सागर कुठे आहे? तर बघा नागार्जुन सागर हे आंध्रामध्ये आहे, आंध्र प्रदेशमध्ये आहे, आंध्र प्रदेश. तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवायचंय की नदी कोणती आहे? नदी तर आपलीच आहे, कृष्णा नदी. कळतंय? कृष्णा नदीवर आहे, लक्षात ठेवा. कृष्णावर नागार्जुन सागर आहे, कृत्रिम तलाव आहे, भारतातील सर्वात मोठा, जो की आंध्र प्रदेशमध्ये आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा खनिज तेल उत्पादक प्रदेश कोणता आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा खनिज तेल उत्पादक आसाम, सॉरी भारतातील सर्वात मोठा खनिज तेल उत्पादक प्रदेश महाराष्ट्रातील मुंबई हाय आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. महाराष्ट्रात मुंबई हाय इथे सर्वाधिक खनिज तेलाचं उत्पादन होतं. तर पुढे भारतातील आसाम, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान. तर बघा गुगलला तुम्ही जर सर्च केला तर तुम्हाला राजस्थान दिसेल, पण प्रोडक्शन सगळ्यात जास्त जे आहे ते गुजरातमध्ये होतं. परत एरिया म्हणलं तर खंबातचे आखात, खंबातचे आखात सर्वाधिक इथे जे तेल आहे, खनिज तेल, सगळे म्हणजे पेट्रोलियम्स आहेत, त्या सगळ्यांचं उत्पादन सर्वाधिक गुजरातमध्ये होतं. त्यासोबत सर्वात मोठी रिफायनरी, देशातील सगळ्यात मोठी रिफायनरी रिलायन्सची रिफायनरी ही सुद्धा गुजरातमध्ये आहे. लक्षात ठेवा, जामनगर, जामनगर. आणि इथेच सर्वात मोठी आंब्याची बाग सुद्धा आहे, त्यांनीच तयार केली. ओके, माझ्या पिलूला सुद्धा लिहायचंय. चला पुढे थोडं फास्ट घेते, मला माहिती आहे. बघा, भारतातील सर्वात उंच पूल कोणते? भारतातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणते? चिनाब नदीवरील पूल, चिनाब हे थोडस त्यांनीच टाकताना असं दिलंय. वेन्ना नदीवरील पूल, कोयना नदीवरील पूल. बघा प्रश्न हा I think DMR च्या पेपरचा आहे. ऑप्शन तुम्हाला असे तयार केलेले आहेत, पण इथे उत्तर तुमचं भारताशी संबंधितच आहेत. ओके, उत्तर भारताशी संबंधित आहे. तर मग मगाशी आमच्या पिलूला एवढं रडायला येत होतं आणि आता बघा असं असतंय. यामुळे मला सेशन वेळेवर घेता येत नाही, दुसरं काहीच कारण नाही. ठीक आहे, तर भारतातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणते? चिनाब, त्यानंतर वेन्ना, कोयना. काय उत्तर? लवकर, मी जास्त वेळ थांबू शकत नाही म्हणून मीच उत्तर देते. ठीक आहे, मुलांनी सुद्धा बघायचं लेक्चर, फक्त मुलींसाठी नाही आहे, सामान्य ज्ञान सगळ्यांसाठी आहे. अगदी बरोबर आहे. तर खरं तर 2024 मध्येच याचं अनावरण केलेलं आहे, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता करंट अफेअरचा सुद्धा हा प्रश्न आहे. चिनाब नदी कुठे आहे? काश्मीरमध्ये आहे. काश्मीर खोरं, काश्मीर खोरे, काश्मीर खोऱ्यात हा पूल बांधण्यात आलेला आहे. तर बघा लक्षात ठेवा, सर्वात उंच आहे, आयफिल टॉवर पेक्षा सुद्धा उंच आहे. काय म्हटलं मी? आयफिल टॉवर पेक्षा सुद्धा उंच आहे. लक्षात ठेवा, जवळजवळ 32 मीटर उंच आहे असं म्हटलं जातं. आणि या पूलचं काम काय आहे? तर पूर्ण भारताला काश्मीर सोबत जोडणे हा या पुलाचा उद्देश आहे. ठीक आहे, 2024 ला सुरू झाला हा. एवढं लक्षात ठेवा, आयफिल टॉवर पेक्षा उंच आहे, काश्मीर खोऱ्यामध्ये आहे आणि काश्मीरला जोडतं पूर्ण भारताशी. पुढे चला, तर आपल्या टेस्ट सिरीज आहेत, अंगणवाडी मुख्य सेविकेची टेस्ट सिरीज जी पूर्णपणे TCS pattern वर आधारित आहे. कॉम्बो टेस्ट सिरीज ज्याच्यामध्ये 5 फुल लेंथ टेस्ट सिरीज आणि 70+ तुम्हाला सब्जेक्ट वाईज टेस्ट सिरीज मिळणार आहेत. प्राइस फक्त 99 रुपये आहे. ठीक आहे, तर बघा पहिल्यांदा फुल लेंथ टेस्ट सोडवा, जो विषय अवघड जातोय त्याच्या सब्जेक्ट वाईज टेस्ट सोडवा, सगळं काही तुम्हाला याच्यामध्ये मिळतंय. तर सर्वांनी पहिले तुम्ही प्ले स्टोअरवर जा आणि Study Space marathi हा ऍप डाउनलोड करा आणि त्यानंतर टेस्ट सिरीजच्या सेक्शनमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज दिसेल. खाली होमच्या बाजूला माय कोर्स आहे, त्याच्यामध्ये कोर्स आणि टेस्ट सिरीज, टेस्ट सिरीज मध्ये जाल तर तुम्हाला आपली टेस्ट सिरीज दिसेल विकत घेतलेली. ठीक आहे, तर अशा प्रकारे काही डाऊट असेल 7028502170 वर कॉल करा. ठीक आहे, चला पुढे बघूया आपण.
त्यानंतर अंगणवाडी मुख्य सेविकेच्या आपल्या नोट्स आहेत, त्या नोट्स सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही बघाल तर जवळजवळ 400 लोकांनी या नोट्स घेतलेल्या आहेत. तर ICDS योजना, सेवा, कायदे सगळं काही मिळतंय. त्यानंतर पोषण अभियानाच्या नोट्स आहेत, MCQs आहेत संगणकाचे नोट्स, या फक्त 199 रुपयाला आहेत. 7028502170 या नंबरवर तुम्ही कॉल करून या नोट्स घेऊ शकता. ओके, चला मॅथ्सचं सोल्युशन ठीक आहे, चालेल. मी तुमचे मॅथ्सचे प्रश्न मला पाठवा, मी त्याचं सोल्युशन तुम्हाला देते. आणि जर तुम्हाला नोट्स घ्यायचे नसतील तर तुम्हाला आपल्या या बॅचमध्ये सुद्धा सगळ्या नोट्स मिळत आहेत, तिथे सुद्धा तुम्ही नोट्स घेऊ शकता. बॅच ही आपली 299 रुपयाला आहे आणि ज्यांनी ऑलरेडी आपल्या नोट्स घेतल्यात त्यांना त्यांच्या नोट्सची प्राइस डिडक्ट करून ही बॅच मिळणार आहे. थोडासा वेळ लागतोय कारण की आपण प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल कुपन कोड तयार करतोय. तो कुपन कोड एकदाच यूज होईल, तुम्ही एकदा यूज केला की तो परत यूज होणार नाही. तर ज्यांनी ज्यांनी आपले PDF already घेतलेत तर त्यांना ही बॅच मिळणार आहे फक्त 100 रुपयामध्ये. कळतंय? तर अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये सुद्धा अगदी व्यवस्थितपणे पूर्ण सिलेबस माझ्या हँड रिटन कंटेंटवर मी कव्हर केलेला आहे. डेमो सेशन बघा ऍपमध्ये जाऊन, त्याच्यावरून तुम्हाला कळून जाईल की पूर्ण आपली बॅच कशा पद्धतीने मी डिझाईन केलेली आहे. एक आणि एक व्हिडिओ खूप मेहनतीने मी तो पूर्ण केलाय, नाहीतर मी कधीच तुम्हाला बॅच दिली असती, पण तिच्यावरची होत असणारी मेहनत आणि तिच्यावर होत असणाऱ्या रिसर्चमुळे त्याला एवढा वेळ लागत होता. समजून घ्या. त्याच्यामध्ये पोषण अभियान, संगणक सुद्धा मी शिकवते, नोट्स नाही फक्त थिअरी सुद्धा शिकवत आहे. रेकॉर्डेड लाईव्ह दोन्ही प्रसारात तुम्हाला ती मिळेल. त्यानंतर 70285021 वर कॉल करा जर बॅच संबंधी काय डाऊट असेल, किंवा तुम्हाला कॉल वगैरे काही करायची गरज नाही. तुम्ही पहिल्यांदा आपला ऍप डाउनलोड करा प्ले स्टोअर वरून आणि तुम्ही तिथे बॅच घेऊ शकता. जर PDF घेतला जरासं थांबा, उद्या तुम्हा सर्वांना मी तुमचे तुमचे कुपन कोड देते, त्या कुपन कोडला यूज करून तुम्ही ती बॅच तुमच्या दरात घेऊ शकता. ज्यांनी PDF घेतले त्यांना सांगते. ठीक आहे, चला आजचा इथेच थांबूया. अवघड तर होतंय पण काय करायचं, चला असो थांबूया इथेच, भेटणार आहोत उद्याच्या सेशनमध्ये. Thank you so much. थोडंसं घाईत झालं आज सेशन, पण आज ही सकाळपासून थोडीशी चिडचिड करते.